तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत भा.रा.वैद्य यांनी लिहिलेली आठवण. श्री माऊली सेवेत रंगी सुरंगतेची आगळीक याचा भाग दुसरा. माझा मुलगा चिरंजीव प्रकाश याला पुण्यातील शाळेत सर्वतोपरी त्रास होत असे. त्यामुळं तो सर्वच बाजूनी थोडा मागासलेला होता. त्याची सर्व परिस्थिती माऊलींना कळवली, कारण मला तिच्याशिवाय दुसरा कोणताच आधार वाटत नव्हता. तिनं ताबडतोब चिरंजीव प्रकाशला पावसच्या शाळेत घालावयास सांगितलं आणि त्याच्यासोबत आई किंवा वडिलांनी पावस इथं आश्रमात राहावं असं सुचवलं. चिरंजीव प्रकाशला माझी सवय असल्यामुळं मी दुकानाच्या पाशात अडकून न राहता पावसला गेलो. चिरंजीव प्रकाशला शाळेत घातल्यावर श्री विश्वेश्वराच्या मंदिरात साधना करावी असं मनोमन ठरवलं. परंतु माऊलींनी दुसऱ्या दिवशी चिरंजीव प्रकाशच्या शाळेच्या विषयी काहीही न विचारता मंदिरात जाता का म्हणून विचारलं. म्हणजे चिरंजीव प्रकाशच्या निमित्तानं दोन अडीच महिने साधनेकरता माऊलींनी मला ठेवून घेतलं असंच मला वाटलं. चिरंजीव प्रकाश आठ दहा दिवस व्यवस्थित शाळेत गेला आणि एके दिवशी दप्तर शाळेत ठेवून शाळेच्या आवाराबाहेर उन्हात बसला. त्याला मुलांनी बाईंनी गोडीनं आत बोलावलं, परंतु तो काही न बोलता गप्प बसून राहिला. त्याच्या बाई म्हणाल्या, अरे प्रकाश, उन्हात बसू नको, शाळेत चल. त्यावर त्यानं उत्तर दिलं, कोण प्रकाश, मी कोण, याचा शोध घ्यायचा आहे. हे ऐकून बाईंनी मला बोलावून घेतलं आणि त्याचा अभ्यास श्री विश्वेश्वराच्या मंदिरात सुरू झाला.
त्याला सकाळी आठला माऊलींच्या दर्शनानंतर पोळी वगैरे खावयास देऊन मंदिरात नेत असे. काही अभ्यास, साधना आणि खेळ खेळून संध्याकाळी आम्ही येत असू. जाताना कोरडी गुळपोळी दुपारच्याला नेत असे. परंतु त्यानं कधीही त्याबद्दल तक्रार केली नाही. अशा रीतीनं एप्रिलपर्यंत म्हणजे त्याच्या परीक्षेपर्यंत हा दिनक्रम चालला होता. तदनंतर परमपूज्य भालचंद्र महाराज कणकवलीचे यांचं दर्शन घेऊन वेंगुर्ले येथील माऊलींचं श्री ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर पाहून आणि माऊलींचे परमभक्त श्रीयुत वैकुंठराव पडवळ यांच्या सान्निध्यात दोन दिवस राहून आम्ही पुण्यास परत आलो. मध्यंतरी पावसच्या मुक्कामात श्री विश्वेश्वर मंदिराच्या शेजारील एक सहा सात वर्षांची मुलगी बरीच भाजली. तिला ग्लुकोजची आणि मोसंबीची जरुरी होती. पावसेत ग्लुकोज मिळणं शक्य नव्हतं. एकाएकी माऊलीला ग्लुकोज लागतं हे माऊलीनं लक्षात आणून दिलं. ताबडतोब पुष्कळ ग्लुकोज आणि दोन तीन मोसंबी बाहेर पाठवली. ती मिळाल्यावर माझी मनोमन खात्री झाली की ही भाजलेली मुलगी आता बरी होणार. त्यावेळेस पुण्याचे डॉक्टर वाडदेकर यांनी पण भराभर योग्य ती औषधं मुलीकरता दिली आणि मी ती ताबडतोब त्या मुलीस नेऊन दिली. आणि काय आश्चर्य, माऊलींच्या प्रसादानं आणि डॉक्टरांच्या औषधानं ती बरीच भाजलेली मुलगी अवघ्या चार पाच दिवसात हिंडू फिरू लागली आणि काही दिवसात पूर्ण बरी झाली. त्यावेळपासून त्या मुलीच्या घरातील आणि तेथील जवळच्या लोकांचं अपरंपार प्रेम माऊलींच्या कृपेनं लाभलं. साधू संतांच्या जवळपासचा परिसर स्वच्छ, पवित्र, मंगल आणि सुशोभित राखला जावा अशी बुद्धी माऊलीनं दिली आणि माऊलींच्या खोलीबाहेरील देवस्थान या देहाकडून माऊलीनं सुशोभित करून घेतलं. माऊलींच्या अनुज्ञेनं आणि तिच्या प्रेरणेनं पावसच्या अनंत निवासात माऊलींच्या खोलीसमोरची पडवी आणि विस्तृत प्रांगण सजवलं आणि प्रशस्त अंगणात माऊलींचं छायाचित्र एका स्टेजवर रंगीत पडदे लावून माऊलीनं ते तयार करून घेतलं. भोवताली कुंड्या ठेवल्या. प्रसादा देण्याची व्यवस्था आता तिथंच होते. हा परिसर आता पवित्र प्रसन्न झाला आहे. त्यावेळपासून पुण्यातील प्रत्येक उत्सवाच्या वेळी सजावटीचं काम माऊली या देहाकडून करून घेते.
खरोखर यातील मला काही कळत नाही. हा माझा व्यवसाय नव्हे, पण माऊली कोणत्या ना कोणत्या रूपानं या देहाकडून सेवा करून घेत आहे. या सजावटीला श्रीयुत माधवराव जोशी या कलाकाराची बहुमोल मदत आणि मार्गदर्शन मला लाभत असतं, म्हणून उत्सव प्रसंगी ही सजावट मी करीत असे. पण फुकटचं श्रेय या देहाला लाभतं असं मला वाटतं. सजावट मनासारखी झाली की प्रसन्नता वाटते आणि माऊलींचं अधिष्ठान तिथं भासतं. त्यांची कृपादृष्टी, वरदहस्त लाभतो असे अनुभव येतात. अशी सेवा माऊली करून घेते. फक्त दृढ श्रद्धा हवी आणि ती दृढ श्रद्धा पण माऊलीच निर्माण करते असं मला वाटतं. प्रथम पुण्यतिथीपर्यंत दर वद्य द्वादशीला अखंड नामसंकीर्तन म्हणजे सकाळी सात ते संध्याकाळी सहा आणि तदनंतर प्रवचन, भजन, कीर्तन माऊलीनं या देहाकडून आणि कुटुंबियांकडून करून घेतलं. पुण्याचे श्रीयुत भा रा वैद्य यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात पुण्याच्याच सौ मृणालिनी जोशी यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.